नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिल राज मुलगे, राहणार मुलगेमळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक पंचवीस जुलैचा हवामान अंदाज. उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज कोकणात तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर तसेच मुंबई व उपनगरात, पालघर, डहाणू तसेच नाशिक जिल्ह्याचा दक्षिण पश्चिम भाग, धुळे, जळगाव, संभाजीनगर, जालना तसेच बीड जिल्ह्याचा उत्तर पूर्व भाग तसेच बुलढाणा जिल्ह्याचा दक्षिण भाग, अकोला जिल्ह्याचा उत्तर भाग, अमरावती जिल्ह्याच्या पूर्व भाग तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड तसेच लातूर जिल्ह्याचा उत्तर पूर्व भाग तसेच हिंगोली, परभणी या दिलेल्या वरील जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी संभाजीनगर व जालना या जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्याच्या इतर भागात तसेच नाशिक जिल्ह्याच्या इतर भागात तसेच नंदुरबार तसेच बुलढाणा जिल्ह्याच्या इतर भागात, अकोला, अमरावती जिल्ह्याच्या इतर भागात तसेच वर्धा, यवतमाळ, वाशिम, अहिल्यानगरचा उत्तर पूर्व भाग तसेच सांगली, सोलापूर, धाराशिव तसेच बीड व लातूर या जिल्ह्यांच्या इतर भागात वरील दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. बार्शी तालुक्यात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. महत्त्वाचे, उद्या दिनांक सव्वीस जुलै व सत्तावीस जुलैच्या दुपारपर्यंत भाग बदलत विदर्भात अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असून त्यापैकी नागपूर, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा जिल्ह्याचा उत्तर भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात अतिवृष्टी सदृश्य पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच दिनांक सत्तावीस जुलै रोजी नंदुरबार, जळगाव या जिल्ह्याच्या उत्तर बाजूस मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर याच काळात कोकणात तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर यांच्या घाटमाथ्यावर तसेच मुंबई व उपनगरात, पालघर, डहाणू, नाशिक या जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता राहील. तसेच आजपासून दिनांक एकतीस जुलैपर्यंत भाग बदलत बिहार, झारखंड, छत्तीसगड, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, हरियाणा, राजस्थान, गुजरात या राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील.
महत्त्वाचे, यावर्षी मे महिन्यानंतर आजपर्यंत अरबी समुद्रात कोणतीही हालचाल अर्थात सिस्टम्स तयार झाली नसून ऑगस्ट महिन्यामध्ये अरबी समुद्रात एखादी दुसरी सिस्टम्स तयार होण्याची शक्यता मला सध्या वाटते आहे. पण अजून तशी खात्री झाली नसल्यामुळे याबद्दलची माहिती मी आपणाला पुढे देईन. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.